सकाळपासून एक घास नाही खाल्ला बाई मी ना. नुसती साफसफाई साफसफाई चालू आहे माईवाली. आ या घराची काही माणसं होय का काय होय बापा या घरातले डुकरे? आ एकही जण कामाले मला मदत नाही करू लागत का काही नाही करू लागत? आई बी अशी आहे. आ तिकडे जाऊन बसली माई सासू, पण असं नाही का घराची साफसफाई काढली तर तिला करू लागत का काही? एकटी कर म्हणते, तू मर म्हणते एकटीच. आ कराले. हा काय बोला ना काय नाही. हा आणि मग उलीस इकडं तिकडं बसलं म्हणजे मग माई सासू बोंबलते बोंबलाले. हा तिले मग येते राग. आणि आता जाऊन बसली आता तिले. स्वतःची पोरगी असती तर असंच केलं असतं का तर काय माहित का? हा सकाळपासून स्वयंपाक केला मी ना, आणि साफसफाई काढतो म्हटलं, फक्त नाश्ता केला बाई उलीसा. आ एखादी पोळी खाल्ली ते कारल्याच्या भाजीसोबत. माय नशीबच नाही बाई चांगलं, खरंच नाही माय नशीब. नवरा भेटला नवरा असा पिदाड्या, आ सासू भेटली अशी सासू, आ धडाची नवडाची सासू माईवाली, मलाच नाव बोट ठेवते. आ आणि काय करावं बापा ना काय नाही, जाऊ दे काय करावं तर आता. आ अरे पण कदर तर करायला पाहिजे दुसऱ्याच्या पोरीची. आ मला म्हणते लग्न आहे लग्न आहे, काम काढून दिलं माझ्या सासून, लग्न आहे लग्न आहे, साफसफाई काढा लागते काढा लागते. आ आणि बस घेतला झाडू तिथपर्यंत आणि मला लावून दिलं कामाले. मी म्हटलं बाई जाऊ दे माझी सासू करू लागते. आ मी घेतलं बाई झाडू, मला पाहिलं घेतानी आणि उठून पाहिली तिकडं माझी सासू. आ करते म्हणत असं आता हेच. आई, ओ बापा, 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 पडतो का काय? पडतो का, पडतो का बाबा मी?
पाहिजे पाहिजे बरोबर पडून राहिली तू वेडे. इथं आईले काऊन नाही उभं ठेवलं? हा पकडली आज स्टूल. आईले काऊन नाही उभं ठेवलं? आई कुठे आहे?
पहिले मला खाली उतरवा, खाली उतरवा मला पहिले खाली उतरवा.
हा ये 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 बरोबर ये, पाहिजे पाय खाली ठेव बरोबर. ये ये लवकर बरोबर ये. पाहिजे बरोबर. लागलं काय तुले? लागलं गिगलं काय? हो चढवलं कोण सांगितलं तू तिथं वरतं? हा हाव ना मी, मला सांग ना, तो श्याम्या आहे.
काय तोंडाले तुमच्या लाज व, हा तोंडाले लाज राहिले आणि तुमच्या मायचाच निसतं मायचाच निसतं सांगता. हा हमेशा म्हणलं का तुमच्या मायले? तुम्हाला समजते की नसते का काही? हा आता तुमची आई घरी आहे ना, मग हे नाही होत का काम? मला थोडंसं मदत करू लागले, स्टूल पकडाले, मग मी बोलली म्हणजे सरळ दिसते, मग मी बोलणार आहे बोलणार आहे. आता स्टूल पकडायचं थोडंसं मी करू राहिली होती ना. हा सर्व साफसफाई हे ते आज मला सांगायचं मला सांगायचं, तुम्ही तर तुमचा मोबाईलच नाही सुटत हातातून, नुसता मोबाईलच घेऊन राहता, मार काड्या कुचकत राहता त्या मोबाईलमध्ये, बोट कुचकत राहता मोबाईलमध्ये.
अगं नको बोलू, कामाचं बोल, कामाचं कामाचं बोलत जा. अगं नको बोलत जा तू बिन कामाचं बोलाले. काय झाडाचं आहे ते सांग, कोणत्या झाडाचं आहे? हा काय येऊन पडलं तुला अजून? हा कोणत्या झाडाचं आहे?
काय कोणत्या झाडाचं आहे कोणत्या झाडाचं आहे करता? आ कलर मलर मारा लागन भिंतीले, आता जवळ येऊन राहिला लग्न तर. आ आता नवीन नवरी घरात येऊन राहिली लक्ष्मी, काही आहे का नाही तुम्हाला थोडंसं बी? आ समजते का नाही समजत? आ भीती झाडा लागन, कलर मारा लागन, घरचा केर कचरा काढा लागन. आ फक्त शेवड्या झाल्या बापा शेवड्या. आ तुमच्या मायनं शेवड्या आता ते बी मी मशीन फिरवली. आ नुसतं टाकाचं टाकाचं, काय बापा काय करावं, करणारी एकटी मी आणि करू कोणी लागत नाही मला.
अहो तर सांग तसं आम्हाला काय करायचं आहे काय नाही तर. हा आता पडली असतील त्या स्टूलवरून खाली, मग कोण केलं असतं आमचं? हा भाकर पाणी हे ते आईकडून होते का?
तुम्हाला माझ्या जीवाची फिकर नाही? नाही तुमच्या भाकर पाण्याची फिकर आहे तुम्हाला? नाही माझ्या जीवाची एक फिकर नाही आहे तुम्हाला? काय माणूस आहे रे बापा देवा, बायकोची कदर नाही आहे, खाले नाही भेटन त्याची कदर आहे. वा रे वा, हा याले म्हणते बा माणूस.
तू उलटीच कोण विचार करतो बहीण माझी तर? हा उलटच विचार कोण करतो काय माहित का? हा अहो तसंही बी हा पडली गिरली तर म्हटलं कामाधामा जाऊ दे, पण मग तुलेच लागलं असतं ना. काय बोलावं आता हिच्यासोबत? सांग बरं, जाऊ दे, सांग काय करायचं आहे सांग.
हो झाडू घ्या झाडू आणि झाडू या भीती सर्व. मी त्यावर भांडे घासून घेतो, भांडे काढले तिकडं. आणि तुमच्या मायले बोलवा पहिले तिथं. मला धुऊ लाग म्हणा भांडे, मी घासू घासू देतो पटापट डबे डुबे, आणि तुमच्या आईले धुवायला लावा.
आईले बोलून आणू का?
भांडे धुवायला आले बोलू ना.
काय तुम्ही धुऊ लागता भांडे? लागा मग तुम्ही धुवू. चला, डबे डुबे घ्यास तुम्ही, तुम्ही धुवा. हा, तुमच्या मायले नाही तर तुम्ही धुवा मग तुमच्या मायच्या वाटणीचे. काय पासून करूनच करून राहिली. एवढ्या मऊ धानाचा स्वयंपाक पाणी, हा चादरा तिकडे धुवाले टाकल्या मुरू. हा, मी म्हटलं भांडे घासून तुमची माय आणि मी म्हटलं हे का कपडे धुईन म्हटलं ते वाले. या काही कामात असे घरात पडलेले आहे आणि तुमची आई जाऊन बसली तिकडं. आ इनी वय कामाचा नेट लागते तुमच्या मायले. आ राहू दे म्हणते, म्हणून मग मला का नाही मामाच्या घरी जाऊ वाटते, येऊशत नाही वाटत लवकर. आ दोघीच्या कामात नाही एकटीच्या कामात फरक नाही पडत? हा फरक पडाले किती फरक पडते, डबल काम उरकते. किती माय भरशावर पाहिजे तुमची माय. हा काम असं नाही का करू लागन पट्ट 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 पट्ट. आता लगन घरी किती काम निघते, हा करू लागाले. जा ना बोलवा ना, माय काय फायदा? एवढी बी सुंदर नाही आहे. सुंदर असते काय दुसरीच्या मागे लागले असते तुम्ही.
हा बहीण माय बिन तर का तोंड होय हिचं का का होय? एकदा ती चालू झाली का बंदच व्हायचं नाव नाही घेत. हा काय होय न काय नाही च्या बहीण तर. हा माईले बोलून आणतो, तिला भांडे धुवायला लावतो. बरोबर आहे तिचं बी, आईचंही बरोबर आहे. हा.
अंजनी बाई, ए अंजनी बाई, कुठे गेले वा? अंजनी बाई, अहो इकडे ते या बाहेर.
काऊन हो निर्मलाबाई, काय झालं? हा काय झालं? काही काम होतं का? ते तर नाही हो घरी, ते माहित नाही कुठं गेली तर. मला म्हणे येतो म्हणे इकडून ना, आलीच नाही लय वेळची, बसली असेल तिकडं बाहेर बाहेर गियत.
नाही जी, बाहेर तर कोणी बसलेलं दिसलं नाही. मी तर आता तिकडूनच येऊन राहिली. आजी मी म्हणत होती अंजनी बाईले, अंजनी माई म्हणे ना गहू झाल्यावर म्हणे मला एखादी पोतं देजो म्हणे. मी म्हणे मग लागेच म्हणे तुले हरू हरू पैसे देईन म्हणे, थोडे थोडे करू. तर ते विचाराले आले, गहू पाहून घे बा. आ थोडेसे बारीक झाले गहू, जास्त नाही, थोडे बारीक बारकावले थोडे तर झाले बा. म्हटलं तर पाहिजे का तर ये बा म्हटलं पाहिले, तिले लागत असन तर लागेच एक पोतं काढून ठेवतो मग नाही.
निघालाय का गहू? निघालाय?
हो ना, निघाले निघाले, 12 पोते झाले, निघाले. आता म्हणून म्हणलं लागत असन तर चाल, नाही तर तू तू चाल पाहिले.
बरं बरं ठीक आहे ना. आता खतम असं होईन का येईन ना उद्या गिद्या पाहिले.
खतमची गोष्ट नाही का, खतमची गोष्ट नाही आनंद भाऊ. कसं दोन लय जणांना मागतले आहे, कोणी तर दोन दोन पोते मागतले आहे. तर खतम व्हायच्या पहिले बा म्हटलं एक पोतं तुमचं काढून घ्या, न्या तुम्ही. हा 50-50 किलोचा कट्टे दोन घेऊन जा बा म्हटलं मोजून. आ मग आता कसं कोणी येते का नाही मागते तर नाही म्हणता नाही येत असं आहे. म्हणून म्हणे आपले सूरजचे बाबा सांगून दे म्हणे अंजनी बाईले, गरीब गरीब बाई आहे, देते म्हणे ते धीरे धीरे पैसे म्हणे. तर म्हणून सांगायला आली मी, पाहून घे बा, पटलं तर घे जो, नाही पटलं तर मग हायच गिराईक बा आपल्याला असं आहे. आता मी काही दुकानात नेत नाही, गावातच लई जण मागू राहिले तर माय गहू गावातच चालली जाते. दोन दोन एक एक पोतं घेतेच ना लोक आता.
हो हो हो, बरं बरं, थांब मग, मीच येतो पाहाले, मीच येतो. आपले निर्मल भाऊ आहे का घरी? निर्मल भाऊ आहे घरी?
हो, आहे ना बापा घरी, ते घरीच आहे. ते कुठं नाही गेले आज, घरीच आहे ते. ते तिकडं जाईन म्हणे चंदाले पाहाले थोडंसं, तर आज काही कुठं गेले नाही ते, तर जाईन चंदाले पाहाले.
हो, तिच्या माय बीन तर चंदाले काय झालं हो बाई? हा, मला माझ्या घरचे सांगे, चंदाले झालं काय?
काय झालं का? हे जाव लागली तिले मार, मोठ्या डेया मोठ्या डेया मोठ्या डेया करत होती आणि गेली सांज सकाळी. हा, मार उन्हात ताना उन्हात तानात आणि पडली बिमार, जाव लागली चांगली तिले. डॉक्टर किती बोले म्हणे दवाखान्यात. मग सूरज सांगे, लय बोले म्हणे डॉक्टर, एवढं होतपर्यंत तुम्ही घरी ठेवलं म्हणे, म्हणते तिले. आ काय रे असं करा. बरं ये तू, मी जातो, ये मग येशील तर ये पाहाले गहू पाय. काही नाही, गहू गिहू चांगले आहे, थोडासा बारीक झाला, थोडासा बारकावला, बाकी काही नाही. ये चाल मग, चाल मग, सूरजचे बाबा आहे घरी.
आलो, हे दरवाजे गिरवाजे लावून येतो, जाय, येतो मी बाई.
ये गा पटकन, मग मी बी जातो म्हटलं दवाखान्यात थोडस. रोशनी मी आणि ऑटो करून जातो म्हटलं. ये बरं लवकर मग दादा, ये मग.
आज तर भल्लं थकल्यावानी वाटून राहिलं बाप्पा. आ थकल्यावानी लागाले. ते पोट्टी गेली बाई राणी, तर गमूनही नाही राहिलं घरात. आ तिचा बापही उठपै उठपै करते घरातून, बोलत तर नाही पोरीसोबत, पण नाही का पोरगी गेली तर घरातही नाही थांबून राहिला. आ चल बापा, अजून ओरडन मायावर, पहिलेच काताव कुताव करते बापा तो माणूस. अंते अंते, अहो थांब ना वा अंता बाई. कोण होय माया आवाज देऊन राहिली? कोण होय ना कोण नाही तर बबितीचं होय का गड्या? बबिती बबिती होय हो, बबिती सारखा आवाज देऊ येऊन राहिला गड्या. भेली गेली काय हो? आ भेली गेली का हो अंते तू? आ <laughs> बेव लागला तुले अंधारात? नाही हो, मला काय बेव लागन तर बापा, मला गेली नाही लागला भेव. मी काय बेकाडी आहे का तुझ्यासारखी? तुलेच लागते अंधारात भेव, मला नाही लागत बापा भेव. काय म्हणत होती हो, इकडं कुठं गेलती व? आ त्या बहिणीच्या घरी गेलती वाटते इकडं, नाही? अहो हो, गेलती बिचारे, हे चंदाचं विचारासाठी, बाकी काही नाही. आणि शेवड्याची मशीन आणायला गेलती, पण मशीन नेली म्हणते बाई शकुनी बाईनं. तर मग आता कसं करावं गड्या, दळून आणलं मी ना आ शेवड्याचं. तिच्या घरी नेली वाटते, तर अजून आज केल्या म्हणते तिनं एका दीडक पायलीचे, उद्या करणार आहे वाटते अजून. शकुनी पहिले बहिणीच्या घरी गेली मायावाल्या आणि मग शकुनी बाईच्या घरी गेली. झाले असं म्हटलं तिच्या शेवड्या, तर ते म्हणे आज दीडच पायल्याच्या केलं म्हणे शेवड्या, आणि उद्या करणार आहे म्हणे दीड पायलीची, तीन पायल्याच्या होते म्हणे मग. तर मग मला थांबा लागन बाई, मी आजच आणलं दळून. आ मग परवा करा लागन मला नाही. माय दोघे सासा सुना आहे तरी दीडच पायलीच्या केले. आ हो ना बिचारे, आता मी गेली ना तर त्या सासू सुनाचं चालूच होतं बाई, काय होय तर. आ, ते छाई बोलून राहिली होती ना, ते शकुनी बाई बोलून राहिली होती बाई, लयच बोलून राहिली होती. <laughs> दोघ्याचे सासू सुनाचं जमकलं होतं बाई. आणि मग तो आपला ह्यो आपला घनश्याम, अहो चुप राय ना हो दोघी जणी, चुप राय ना हो दोघी जणी, <laughs> असं चालू होतं बाई. मी बोलली थोडा वेळ आणि मला काही वाटलं बरं नाही, मग मी चालली आली बाई. चाल बापा, आ माय सासू म्हणून कुठं फिरते माय सून, अशी म्हणून बाई माय सासू, चाल घरी. मी बी चालली तर तू दिसली मले, चाल म्हटलं, सोबती होते मले. जाऊ दे बाई, होतं चालू त्याचं तर. आता हे दुसरी सून येन तर काय होईन तर काय माहीत बाई शकुनी बाईचं कशी वागन न कशी नाही तर. हा, ह्याच तर सुनेले अशी करते हो डसवट डसवस. नाही पण हाय शकुनी बाई थोडीशी अलगच स्वभावाची आहे. आपण सुनेले चांगलं पाहू बाई तर सून आपल्याले चांगलं पाहिजे नाही, हाय ना बबिता? खरं का खोटं तू सांग आता. <laughs> आता मी काय सांगू बाई अंता, हा काही खोट्याचा न्याय आहे बाई इथं आता, हा? खरं काय ना खोटं काय नाही, उलटाच न्याय आहे. जाऊ दे बाई, हा काय करावं काय नाही तर प्रत्येका घरी काही नाही काही चालूच राहते बापा. आता मायवाल्या बहिणीची हे सून रोशनी आता थोडीशी बरी आहे, तरी पण माझ्यासोबत काऊन तर काटाच करते बिचारे. हा तिची सून बोलतच नाही बरोबर. आम्ही बोलली नव्हती का? हा हे नवरा बायको एक झाली बाई. हा आणि माय सासू म्हणजे मायवाल्या बहिणीसोबतही ती आता रोशनी चांगली बोलते आणि मीच झाली बिचारे वायशी सांग. हा मी बोलली होती नाही का तिले? हा का हो म्हटलं, 10 वेळा जातं येतं जातं येतं, लय सुद्धा वाटते काय हो म्हटलं तुले? हा घरचा सारा तमाशा काढतं म्हटलं निसती. हा तर बोलली होती तिले, तर मास काटा करते बाई इथे. अन पाय हो हाय, म्हणून नाही का कोणाच्या मंदातही पडाले परवडत नाही व. सारे एकाचे एक होते बिचारे घरात त्याचे ना, आपणच वायशी पडतो, मग आपणच होतो वाईट बिचारे. काय करावं आता? आ चाल जाऊ दे घरी, तूही कायले बोलली तर त्याच्या घरचं ते पाहत बसत होतं. आता बोलणारच बाई मी, आता माई बहीण होय तर मन दुखत होतं तर बोलली बाई. आता त्या सासा सुना आहे बाई एक, चांगल्या वागते न चांगल्या बोलते आणि माझ्यासोबत बोलत नाही ते बरोबर. जाऊ दे म्हणा, मले काय घेणं देणं चाललं. आ माई बहीण आहे ना माझ्यासोबत चांगली, बस झालं. माझ्या बहिणीचा राज आहे, तिले कोण विचारते? मी तिले म्हणतही नाही. आता ते दोन तीन वेळा पाहिलं मी तिचं बोलते का नाही, तर नाहीच बोलली ना, आता मी देतो सोडून, जाय तिकडं. मग तसंच करायचं. तू काय तिच्यापेक्षा लहान आहे का बोललीच पाहिजे? जाऊ दे, बोलली तर बोलली, नाही बोलली तर नाही बोलली. एकदम काही डोक्यावर चढू नको तिले, जाऊ दे. त्या बहिणी हा, बरोबर आहे ना, तुझी बहीण चांगली आहे ना त्यासोबत, तिचं काय करावं लागते? हो ना, तर काय, जाऊ दे, चाल पटपट ये. हो ना बाई, चाल. माय पोरगी मायाशिवाय झोपत नाही बरं. तिचा बाप पाहत असन, बाहेरच उभा असन. चाल बापा लवकर. दोघंही नवरा बायको दिसत नाही बाई घरी, कुठं गेले आणि कुठं नाही ता. अंजनी बाई न आनंद भाऊ कुठं दिसत नाही गड्या. घेऊ का गड्या दोन चार डेया यायच्या याच्यातल्या? आ तशी मी तर काही डेया फेया तर केलाच नाही. आणि माझ्या घरचा माणूस तर काही वावरातलं म्हणून निवय काही करतच नाही. आ लोकांचे माणसं किती करते बाई डेया डुया, आ इंधन फिंधन बंडीनं आणते. माझ्या घरचा माणूस तर काहीच करत नाही. घेऊ का गड्या दोन चार डेया? येन कोणी नाही तर घेतोच. दरवाजा इथं लावून दिसून राहिला त्याचा, घेतो दोन चार डेया, जाऊ दे तिकडं. चांगले मस्त मोठे मोठे खोड आहे बाई यायचे. आ झुरु जायते. आ मांडे फांडे बनवासाठी मस्त होते बाई यावाल्या. मी तर तुराट्याच बनवले बाई यावर्षी आणि फनपटत हे. हा मस्त आहे बाई, दोन चार नेतो.
हे काय करून राहिली गड्या गंगी इथं? गंगे, ऐ गंगे!
अम्मा, हे कुठून आली हो बाप्पा? हा कौसुबाई कुठून आली हो ही? आ
काय करून राहिली होती हो तू अंजनी बाईच्या इन्ना जवळ? हो आ गंगे?
<laughs> काय नाही वा, काही नाही. अहो माय कानातलं सोन्याचं पडलं बिचारे. आ तर पाहून राहिली होती. आ आता त्या दिवशी इथं बसली होती का नाही त्याच्याजवळ गोष्टी सांगत, ते का नाही इथून काड्या तोडून राहिल्या होते, मी बसली होती गोष्टी करत त्याच्याजवळ, तर पडलं काय बा म्हटलं माया कानातलं सोन्याचं बिचारे वा, तर नाही दिसून राहिलं म्हणून पाहून राहिली त्या काड्या इथं हाय का म्हणून.
हा माय बाई, त्याजवळ सोन्याचे कानातले आहे का हो? मी ना कधी नाही पाहिले होत्या कानात सोन्याचे कानातले. बापा कधी केले वा?
<laughs> हाय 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 माझ्याजवळ हाय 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 आजी हाय ना जी, मायवाल्या आईजवळ ठेवले होते मी ना, आता आणले. आ तर आता आणले तर मी तिच्याजवळ ठेवले होते, मग आईजवळ तिच्याजवळचे पैसे घेतले होते, तर इकडं तिकडं गहाण ठेवण्यापेक्षा मग आईजवळच ठेवले होते मग. तर मग आणले मी आता. आता आणले तर एक दिसूनच नाही राहिलं बाई मायवाले 4 ग्रामच्या आईची. आ ती दिसूनच नाही राहिलं.
नाही तर माना लागून येते, लयच खोटी बोलते बाई ही बाई. हा गंगी, गंगीसारखी चत्री बाई नाही कोणती. कानातले तिच्याजवळ हाय नाही. आ किती खोटी बोलते, मायजवळ ठेवले होते म्हणते. आ ते डेया काढून राहिली होती अंजनी बाईच्या बाई. म्हातारे दोघे नवरा बायको आ? आणि त्याच्या डेया चोरून नेते हो हे बाई. आ काय करावं तर आता सांगितलं ना तर साजरे झगडे होय यायचे. आ इले समजत नाही का? आ जवान जुवान आहे चांगली, आ नवराही जवान जुवान आहे, जाऊ न करावं नाही का बाई दोघं नवरा बायको सकाळी सकाळी? आ ते म्हातारे माणसं बाई आ असून बिचारे सकाळी जाते आ न जेवढं होते तेवढं करते. आणि हे घुबड तोंडी त्याच्या डेया न्याले पाहून राहिली. मी आली म्हणून बरं झालं.
आजी खरंच बोलून राहिली मी कौसुबाई, तुम्हाला खोटं वाटते का? <laughs> हाय ना, हाय ना, हाय माझ्याजवळ कानातले.
मग एक पडलं असन, एक कुठं आहे मग दाखव बरं मला.
घरी आहे का? का काढून ठेवलं होतं. आता एकच घालून राहू का मग? तर का काढून ठेवलं. चला, मी जातो. माये ना काम हाय पडलेले. तुम्ही का हाय बाप्पा, तुमच्या घरी सून आहे, माझ्या घरी कुठं सून आहे?
दे मग त्या पोराचं लग्न करून, तुले जर सून पाहिजे नसन तर दे.
काय बोलता कौसुबाई, माझ्या एवढूशा पोराचं लग्न करू आता मी? आ? <laughs> चला, मी जातो घरी. <laughs> मुलीच बारीक आहे ही. हा पिकली आव्हानाची.